हिवाळा आला की बाजारात भरपूर प्रमाणात छान छान अशा वाटाण्याच्या शेंगा विकायला येतात आणि त्या शेंगा आपण घरी आणतो आणि त्या शेंगांपासून किंवा त्या वाटाण्यांपासून आपण आपल्या घरी वेगवेगळे पदार्थ बनवत असतो आणि त्या पदार्थाचा छान असा आस्वादही घेत असतो. नमस्कार, मी प्रीती, प्रीती खंडार रेसिपीजमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आज हिरव्यागार वाटाण्याच्या दाण्यांपासून मी छान असे हिरवेगार डोसे बनवणार आहे आणि ते डोसे खूप असे पौष्टिक बनणार आहे. तसेच लहानापासून तर मोठ्यांपर्यंत अत्यंत आवडीने हे डोसे खाल्ले जातील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर इकडे आपल्याला लागणार आहे मिक्सरचं पॉट आणि या मिक्सरच्या पॉटमध्ये एक प्लास्टिकच्या कपभर स्वच्छ धुवून असे वाटाणे आपल्याला घ्यायचे आहे. आता हे कपभर वाटाणे घेतल्यानंतर याच वाटाण्यामध्ये आपल्याला दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा तसेच हिरवी कोथिंबीर याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तसंच अर्धा कप आपल्याला इथे लागणार आहे रवा. तर बारीक असा रवा आहे, जर जाड रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरला फिरवूनसुद्धा घेऊ शकता. रव्याऐवजी तुम्ही इथे तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि याचं छान असं एकदम बारीक असं वाटण करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता ज्याप्रमाणे आपल्याला डोशासाठी वाटण हवं असतं तसंच वाटण इथे मी करून घेतलेलं आहे. आता हे जे वाटण आहे ते एका भांड्यामध्ये आपल्याला काढून घ्यायचं आहे. खूप चवीला चविष्ट असे हे डोसे तयार होतात, तसेच खूप असे पौष्टिक हे डोसे बनवून तयार होतात. सगळं वाटण एका भांड्यामध्ये काढल्यानंतर त्याच मिक्सरच्या पॉटमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आणि ते पाणी याच्यामध्ये घालून घ्यायचं. आता बघा, आपण जे हे वाटण तयार केलेलं आहे ते वाटण एकदम घट्ट नाही व एकदम पातळ नाही, मध्यम असं वाटण आपल्याला ठेवायचं आहे. आता डोशासाठी जे आपण वाटण करून घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम्मच मीठ घालायचं आहे. अर्धा चम्मच मीठ घातल्यानंतर आपल्याला किंचित असा इथे सोडा घालायचा आहे. सोडा इथे आपल्याला जास्त वापरायचा नाही. आता हे जे डोशाचं सारण आहे हे आपल्याला छान असं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या प्रकारे आपल्याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. एकीकडे आपल्याला गॅसवर डोशाचा तवा गरम करायला ठेवायचा आहे. डोशाचा तवा छान असा गरम झाला की आपल्याला त्याच्यावर थोडं तेल घालून घ्यायचं आहे. तेल घातल्यानंतर आता आपल्याला त्याच्यावर घालून घ्यायचं आहे थोडंसं पाणी. पाणी घातल्यानंतर आपल्याला हा जो तवा आहे तो छान असा एका कपड्याने पुसून घ्यायचा आहे. तवा छान असा गरम होतो आणि गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये खूप अशी हीट धरल्या जाते आणि त्याच्यामुळे आपला जो डोसा आहे तो व्यवस्थित जमत नाही. म्हणून जेव्हा आपण पाणी टाकतो आणि कपड्याने तो डोशाचा तवा जेव्हा पुसून घेतो तेव्हा त्याच्यातली हीट कमी होते आणि जो आपण डोसा बनवतो तो डोसा छान असा तयार होतो किंवा छान असा फैलला जाते. तर आता बघू शकता जे मी सारण तयार केलं होतं ते सारण याच्यावर अशा प्रकारे घालून घेतलेलं आहे आणि आता हलक्या हाताने आपल्याला हा डोसा छान असा फैलून घ्यायचा आहे आणि तुम्ही बघू शकता किती छान असा डोसा टाकला जात आहे. तर छान असा डोसा तयार होतो, नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता आपला जो पहिला डोसा आहे तो छान असा फैलून झालेला आहे किंवा टाकून झालेला आहे. आता आपल्याला हा डोसा छान असा शिजू द्यायचा आहे.
एका साईडनं छान असा डोसा शिजला की नंतर आपल्या डोशावर तेल घालून घ्यायचं आहे. त्याने काय होईल की डोसा आपला आणखीनच छान चवीला लागेल. तर इथे बघू शकता आपला डोसा छान असा शिजून तयार आहे आणि आपण तेलसुद्धा याच्यावर घातलेलं आहे. आता आपण हा डोसा जो आहे तो परतून घेऊया. मी या चॅनलवरती नवनवीन असे व्हिडिओ घेऊन येत असते. जर तुम्ही माझे व्हिडिओ पाहत असाल, तुम्हाला माझे व्हिडिओ पाहायला आवडत असेल तरी देखील जर तुम्ही Priti Khandar Recipes या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लवकर सबस्क्राईब करा. आणि हो, तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा कमेंट करून कळवायला विसरत जाऊ नका. तर इथे बघू शकता छान असा आपला डोसा झालेला आहे आणि आपण या डोश्याला छान असा परतून घेऊया. याच्या आधी तुम्ही तुमच्याकडे वाटाण्याच्या अशा प्रकारे डोसा कधी बनवला का मला कमेंट करून कळवायला विसरू नका. आणि तुम्ही वाटाण्यापासून आणखी कोणकोणते पदार्थ घरी बनवता ते सुद्धा मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर इथे बघू शकता आपला छान असा डोसा तयार झालेला आहे आणि आता आपण हा डोसा काढून सुद्धा घेऊया. चला आता आपण दुसरा डोसासुद्धा बनवून घेऊया. त्याच्या आधी मी थोडं पाणी घातलं आणि कापडने हा डोस्याचा तवा छान असा पुसून घेतलेला आहे. बघू शकता अलगद असा जर डोसा आपण फैलवला तर डोसा छान असा तयार होतो. नक्की ट्राय करा. तर इथे बघू शकता आपला डोसा दुसरा डोसासुद्धा छान असा टाकून झालेला आहे. आता आणखी आपण हा डोसासुद्धा छान असा शिजू देऊया. जर कधी आपल्याला बरं नसेल किंवा तोंडाला बिलकुलच चव नसेल तेव्हाही आपण छान असा वाटाण्याचा हा डोसा तयार करून खाऊ शकतो. किंवा आपल्याला जर आपलं वजन कमी करायचं असेल आणि पोळी भाजी खायला आपल्याला जमत नसेल तेव्हासुद्धा आपण अशा प्रकारे वाटाण्याचा डोसा नक्कीच बनवून खाऊ शकतो. पौष्टिकमध्ये सुद्धा हा वाटाण्याचा डोसा खूप असा पौष्टिक बनतो, तेव्हा सुद्धा आपण अशा प्रकारे डोसा नक्कीच बनवू शकतो. आणि इथे बघू शकता आपला जो डोसा आहे तो एका साईडने छान असा शिजलेला आहे. आता आपण थोडं तेल घालून घेऊया आणि डोसा छान असा परतवून घेऊया. आपण आपल्या घरी वेगवेगळ्या प्रकारचे डोसे नेहमीच घरी बनवत असतो. त्याच्यामध्ये रव्याचा डोसा असू द्या, तांदूळाचा डोसा असू द्या की आणखी काही, त्याच्यामध्ये आज तुम्ही वाटाण्याचा डोसासुद्धा ॲड करा तर खूप चवीला चविष्ट असा हा वाटाण्याचा डोसा बनवून तयार होतो. तर इथे बघू शकता छान असा क्रिस्पी एका साईडने हा डोसा बनवून तयार झालेला आहे आणि आपण हा डोसा छान असा परतवूनसुद्धा घेतलेला आहे. खूप चवीला चविष्ट तसाच पौष्टिक हा डोसा बनवून तयार होतो. आज आपण जो हिरव्या वाटाण्यापासून डोसा बनवला तो डोसा आपण अगदी पंधरा मिनिटात बनवला. एक वाटी वाटाणे वापरून त्याच्यामध्ये न दही घालता किंवा दुसरं काही न वापरता फक्त रवा वापरून आपण हा डोसा बनवलेला आहे. म्हणून हा डोसा खूप असा पौष्टिक बनलेला आहे, तसाच खूप असा चवीला चविष्ट झालेला आहे. म्हणून नक्की एकदा ट्राय करा. जेव्हा कधीही आपण जेव्हा घरी डोसा बनवतो तेव्हा आपण त्या डोशाची पूर्वतयारी करत असतो, पण आजचा जो डोसा आहे तो बिलकुलच पूर्वतयारी आपण या डोशाची केली नाही. अगदी एका मिक्सरच्या पॉटमध्ये सगळं साहित्य घालून आपण हा डोसा बनवलेला आहे. तर इथे बघू शकता छान असे डोसे आपले तयार झालेले आहे आणि त्याच्याबरोबर मी घरीच बनवलेलं लिंबाचं क्रश घेतलेलं आहे. हे लिंबाचं क्रश मी कसं बनवलं तो सुद्धा व्हिडिओ या चॅनलवरती अपलोड आहे, तर तुम्ही तो सुद्धा व्हिडिओ जाऊन पाहू शकता. लिंबाच्या क्रशऐवजी तुम्ही टोमॅटो सॉ सॉससुद्धा वापरू शकता किंवा आलूची चटणीसुद्धा तुम्ही इथे वापरू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही या डोशासोबत नक्कीच खाऊ शकता. आज जे मी वाटाण्याचे डोसे दाखवले ते तुम्हाला कसे वाटले कमेंट करून कळवायला विसरू नका.
व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, कारण असेच नवनवीन व्हिडिओ मी नक्कीच घेऊन येणार. धन्यवाद.